नमस्कार, मी कृतिका कदम, Abnine TV Marathi news चॅनलमध्ये तुमचे स्वागत करते. वळूयात आजच्या ठळक बातम्यांकडे. अख्खा ऑस्कर पुरस्कार सोहळा ओपनहायमरनेच गाजवला. सर्वोत्कृष्ट चित्रपट, सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक, सर्वोत्कृष्ट अभिनेत्यांसह तब्बल 7 पुरस्कारांवर स्थापित केली मोहर. भारताचा टू किल अ टायगर ऑस्करच्या शर्यतीतून बाहेर, त्यामुळे कोट्यवधी भारतीयांचे स्वप्न भंगले. आयर्नमॅन रॉबर्ट डाउनीला मिळाला कारकिर्दीतील पहिला ऑस्कर, दिली भावूक प्रतिक्रिया. 2024 व्या ऑस्कर पुरस्कार सोहळ्यात दिवंगत कलाकार दिग्दर्शक नितीन चंद्रकांत देसाई यांना आदरांजली वाहण्यात आली. इन मेमोरियल नावाच्या सत्रात जगभरातील यशस्वी दिवंगत कलावंतांचं स्मरण केलं जाते. त्यामध्ये यंदा नितीन देसाई यांचा देखील उल्लेख करण्यात आला. केंद्रीय निवडणूक आयोगामधील आयुक्तांच्या 2 रिक्त जागा भरण्यासंबंधित 15 मार्च रोजी आयोगाची महत्त्वाची बैठक होणार. त्यानंतर आचारसंहिता लावण्याचा मार्ग मोकळा होईल. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत रहा Abnine TV Marathi, नजर प्रत्येक घडामोडींवर.